नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 16 ऑगस्टला आहे शुक्रवार आणि त्याचबरोबर आहे पुत्रदा एकादशी. वर्षातून 2 वेळा पुत्रदा एकादशी येत असते. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, सर्व रिपोर्ट्स नॉर्मल असूनही गर्भधारणा होत नाही किंवा गर्भधारणा झाली तरी गर्भपात होतो, गर्भाची व्यवस्थित वाढ होत नाही, सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत पण तरीही गर्भधारणा होत नाही. ज्या काही संतान प्राप्ती संदर्भातील तुमच्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी या पुत्रदा एकादशी दिवशी तुम्ही व्रत करू शकता. ते व्रत कसं करावं, काय खावं, काय खाऊ नये, व्रत कधी सोडावं याबद्दलचा व्हिडिओ तर आपल्या चॅनलवर येणारच आहे. पण त्यापूर्वी या पुत्रदा एकादशीपासून तुम्ही 40 दिवसांची ही सेवा सुरू करू शकता. दोन पद्धतीने सांगणार आहे. एक पद्धतीने जर तुम्हाला वाटलं की खूप मोठी आहे, मला एवढं शक्य नाही, मी वर्किंग आहे किंवा मी हे करू शकत नाही, तर दुसरी सुद्धा पद्धत सांगणार आहे. दोन्हीपैकी ज्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही संकल्पयुक्त ही 40 दिवसांची सेवा सुरू करा आणि मग बघा की या 40 दिवसामध्ये आपल्या आपण म्हणू शकतो ना की प्रयत्नांबरोबर नशिबाची साथ असणं, नशिबाची साथ मिळणं खूप गरजेचं आहे. तर या सेवेमुळे तुमच्या प्रयत्नांबरोबर तुमची ट्रीटमेंट आहे, तुम्ही जे काही दवाखाना, उपाय, गोळ्या, औषधं करत आहात त्यासोबत तुम्हाला नशिबाची साथ मिळेल आणि लवकरात लवकर अगदी 1 वर्षाच्या आत तुम्हाला गर्भधारणा होईल, तुमच्या घरामध्ये सुंदर चांगलं हेल्दी जे आहे ते बाळ येईल, एवढी प्रभावशाली ही सेवा आहे. ही सेवा महिलांनी करावी. पहिल्या दिवशी शक्य झालं तर तुम्ही नवरा बायको दोघांनी मिळून या सेवेला सुरुवात करा. आणि जर 40वा दिवस जेव्हा असतो, 40व्या दिवशी उद्यापन, तर त्या दिवशी तुम्हा दोघांनी सेवा करा. आणि मध्ये जे दिवस आहेत तर महिलांनी आपण ही सेवा केली तरी सुद्धा चालू शकते. पण काही कारणाने तुमचे मिस्टर सेवा वगैरे या गोष्टी करत नाहीत, दोघांना एकत्र करायला जमणार नाही, तर तुम्ही एकट्यांनी या सेवेची सुरुवात केली आणि उद्यापन सुद्धा केलं तरी सुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. तर सेवा काय करायची आहे, सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही सेवा केली तर अतिशय उत्तम. आणि हो, या सेवेबरोबर तुमची जी ट्रीटमेंट आहे, जे काही गोळ्या औषधं आहेत ते सुरूच ठेवा आणि त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची सेवा जी आहे ना ती सुद्धा आपण चालू ठेवायची आहे. कारण कोणतंही कार्य पूर्ण व्हावं, कोणत्याही गोष्टीत सफलता मिळावी, यश मिळावं यासाठी आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद जो आहे तो आपल्या पाठीशी असणं, आपल्या सोबत असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे या सेवेबरोबर कुलदेवीची सेवा सुद्धा आवर्जून करा. आता एक पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये जी बाळकृष्णांची मूर्ती असते तिला गंध वगैरे न लावता तामणामध्ये घ्यायची, अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची. म्हणजे जेव्हा आपण देवपूजा वगैरे करतो, देवांना आंघोळ घालतो, स्नान घालतो, त्यावेळेला बाळकृष्णांच्या मूर्तीला सुद्धा घालायचं, पण त्याला गंध लावायचं नाही. सगळ्या देवांच्या मूर्तीला वगैरे लावायचं पण बाळकृष्णाच्या मूर्तीला लावायचं नाही. आणि पूजा झाल्यानंतर ही बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती तामणामध्ये घ्यायची. स्वच्छ पिण्याचं पाणी जे आहे, जे कोणतं तुम्ही ॲक्वा फिल्टर जे कोणतं पाणी तुम्ही घेता तर ते पाणी तुम्हाला एक तांब्या भरून घ्यायचं आहे. ताम्हण जे असेल किंवा मोठी परात वगैरे तुम्ही घेऊ शकता, त्यामध्ये ही बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे आणि तुमच्याकडे जर गळती असेल तर ती गळती त्यावर तुम्हाला ठेवायची आहे. गळती नसेल तर जी आपली अभिषेकाची पळी असते किंवा चमचा असेल तर त्या चमचाने एक एक चमचा किंवा एक एक पळी पाणी टाकून तुम्हाला या बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला संकल्प करायचा, तुमचं नाव, तुमचं गोत्र आणि संतान प्राप्ती व्हावी. तुमचे समजा रिपोर्ट्स चांगले असतील तर माझे सगळे रिपोर्ट्स चांगले आहेत पण तरीही मला संतान प्राप्ती होत नाहीये, तर तुमच्या कृपेने मला संतान प्राप्ती व्हावी, लवकरात लवकर आमच्या घरात पाळणा जो आहे तो हलावा, जे काही आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करू शकता. अगदी तुमच्या मनापासून जे काही तुम्हाला वाटतं ना ते संकल्पामध्ये अगदी डिटेल व्यवस्थित, जसं काही तुम्ही असं भगवान विष्णूंच्या समोर बसलेले आहात आणि तुमच्या मनातल्या गोष्टी त्यांना सांगत आहात की विष्णू भगवान असं, विष्णू भगवान तसं, अगदी व्यवस्थितपणे बोलायचं आहे. कारण जेवढ्या कळकळीने, जेवढ्या डिटेलमध्ये तुम्ही बोलाल, सगळं काही मनातून अगदी अंतकरणातून व्यवस्थित सांगाल ना, तेवढा चांगला आणि तेवढा लवकर तुम्हाला अनुभव येईल. आणि विश्वास असणंही तितकंच गरजेचं आहे. फक्त कोणीतरी सांगितलंय किंवा कोणाला तरी अनुभव आलाय म्हणून सेवा करू नका, अनुभव येणार नाही. विश्वासाने सेवा करा की माझ्या औषध उपचारासोबत ही सेवा केली तर 100% मला गर्भधारणा होणारच आहे, मी प्रेग्नेंट राहणारच आहे, हा विश्वास मनामध्ये ठेवा. कारण जेव्हा आपण आतून सकारात्मक असतो, आपल्याला विश्वास असतो, तेव्हाच तर देवाची साथ आपल्याला मिळेल, तेव्हाच तर हे उपाय तोडगे सेवा आपल्यासाठी काम करतील. त्याच्यामुळे आतून सकारात्मक राहा आणि देवावर विश्वास ठेवा. आता त्या बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला एक वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा श्री सूक्तम म्हणून अभिषेक करायचा आहे. संकल्प झाला, त्यानंतर तुम्ही प्रार्थना केली, जोडीने तुम्ही दोघं जण तिथे बसला, जर दोघं जण करत असाल तर, आणि दोघे जण नसाल तर तुम्ही एकट्यांनी अभिषेक केला, एक वेळा पुरुष सूक्त म्हटलं आणि एक वेळा श्री सूक्तम म्हटलं. त्यानंतर एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची घ्यायची, हा अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे, प्रार्थना करायची आहे की याच्यासाठी मी ही सेवा केली आहे आणि लवकरात लवकर मला याचं फळ जे आहे ते मिळू द्या म्हणून. ह्या अभिषेक झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती उचलायची, स्वच्छ पुसायची वगैरे, देवघरामध्ये ठेवायची. आवर्जून या दिवशी त्यांना तुळशीपत्र जे आहे ते अर्पण करायचं. शक्य झालं तर 108 तुळशीपत्र मिळाली तर अतिशय उत्तम, पण नाही तर किमान एक तरी मंजुळासहित तुळशीपत्र जे आहे ते तुम्ही अर्पण केलं तर अतिशय उत्तम, पण नसेल तर तुळशीचं पान केलं तरीही चालेल. आणि या दिवशी तुम्हाला लोणी जे आहे ते भगवंताच्या समोर ठेवायचं आहे. आणि तुम्हाला शक्य झालं तर 40 दिवस सेवा करत असताना 40 दिवस तुम्ही भगवंताला म्हणजे बाळकृष्णांना लोणी जर अर्पण केलं, लोणी खायला दिलं तर अतिशय उत्तम आहे.
या पद्धतीने ही सेवा करायची. आणि हे जे लोणी आहे, समजा आज नैवेद्य दाखवला तर संध्याकाळी वगैरे तुम्ही नवरा बायको जेवताना आपण भातावर वगैरे तूप घेतो, तर हे थोडंसं घ्या, म्हणजे दोघांच्या जेवणामध्ये आहारामध्ये हे जे लोणी आहे ना याचा समावेश तुम्ही करा घरातील इतर मंडळींना देण्यापेक्षा. आणि ते लोणी सुद्धा म्हणजे तुम्ही जेव्हा प्रसाद म्हणून घेताय तर भगवंतांना प्रार्थना करा की मी या या गोष्टीसाठी हा प्रसाद जो आहे ते ग्रहण करत आहे, मला संतान प्राप्ती होऊ द्या. तर या पद्धतीने रोज तो लोण्याचा प्रसाद तुम्ही खायचा. आणि लोण्याचा शक्य नसेल तर तुम्ही अगदी साखर वगैरे जो काही नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. आता हे अभिषेक केलेलं तीर्थ जे आहे त्याचं काय करायचं, हे अभिषेक केलेलं तीर्थ तुम्ही नवरा बायकोंनी दोघांनी सुद्धा घ्यायचं आहे, प्यायचं आहे. दिवसभरामध्ये समजा तुमच्या नवरा बायकोसाठी तुम्ही काही स्वयंपाक भात वगैरे बनवत आहात तर त्या भातामध्ये हे पाणी वापरा, म्हणजे काय दोघांच्याही पोटामध्ये जाईल. किंवा तुम्ही पोळ्या करत आहात, तुमच्यासाठी भाकरी करत आहात तर ह्या पाण्यामध्ये ते तिंबून घ्या, म्हणजे तुमच्या दोघांच्या इथे पोटात जाईल. कारण तीर्थ जर तुम्ही असं थोडंसं घेतलं, मग थोडंसं घेतलं मग बाकीच्या याचं काय करायचं, तर टाकून देऊ नका. माझं म्हणणं असं आहे की हे सगळं तुम्ही किंवा तुमचे मिस्टर ऑफिसमध्ये बॉटल वगैरे घेऊन जातात त्या पाण्यात मिक्स करा. म्हणजे दिवसभरामध्ये तुमचं तुम्ही ठरवा की हे जे पाणी आहे ते तीर्थ म्हणून मला आणि माझ्या मिस्टरांना दोघांनाही घ्यायचं आहे. मध्ये पिरियड्स आले सेवा थांबवा, काही हरकत नाही. सुतक आलं सेवा थांबवा, काही हरकत नाही. कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही. फक्त नॉनव्हेज जर झालं शक्य झालं तर वर्ज्य करा. ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही, कारण आपण संतान प्राप्तीसाठीच ही सेवा करत आहोत. रोजच्या रोज अगोदर बाळकृष्णांची मूर्ती देवपूजा करताना स्वच्छ धुवून घ्यायची, त्यांना गंध न लावता त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आणि या पद्धतीने सेवा करायची. दुसरी पद्धत सेम अभिषेक करायचा, पण अभिषेक करताना तुम्हाला पुरुष सुक्त आणि श्री सुक्त म्हणणं होत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने तुम्ही अभिषेक करायचा आणि ते तीर्थ म्हणून प्रार्थना वगैरे करून सेम पद्धत, पण तुम्ही त्या पुरुष सुक्त आणि श्री सुक्तमच्या ऐवजी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून तीर्थ तयार करायचं आणि हे तीर्थ घ्यायचे. ही सेवा जी आहे ती दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही जी आहे ती करू शकता. देवपूजा झाल्यानंतर शक्य नसेल तर अगदी 12च्या आत करण्याचा प्रयत्न करा आणि हे तीर्थ तयार करून पती पत्नीने दोघांनी घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जेव्हा पिरियड्स असतील तर तेव्हा तुमच्या मिस्टरांनी ही सेवा केली तरी सुद्धा चालेल आणि मिस्टरांनाच हे तीर्थ घेऊ द्या, तुम्ही हे तीर्थ नाही घ्यायचं. याचं उद्यापन कसं करायचं, शेवटच्या दिवशी सेम या पद्धतीने अभिषेक करायचा नवरा बायकोंनी दोघांनी मिळून. लोण्याचा नैवेद्य जो आहे तो बाळकृष्णांना दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला वरण भात भाजी पोळी जो काही आपला सात्विक स्वयंपाक असतो त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा. आणि 40 दिवसांची सेवा आज माझी पूर्ण झालेली आहे. या 40 दिवसात तुम्ही जर तुमची प्रेग्नन्सी टेस्ट जी पॉझिटिव्ह आलेली असेल तर धन्यवाद व्यक्त करा आणि आलेली नसेल तरी सुद्धा तुमची इच्छा असेल तर ही सेवा तुम्ही कंटिन्युटीमध्ये गॅप न ठेवता परत दुसऱ्या दिवशीपासून 40 दिवसांची सुरू करा. भगवंताला प्रार्थना करा की माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुमच्या ह्या सेवेनेच मला मातृत्व मातृत्वाचं सुख मिळणार आहे, मला बाळ होणार आहे आणि विश्वास ठेवून परत ही सेवा करू शकता. किंवा पुढे जर तुम्हाला कंटिन्यू करायची नसेल तर सांगा बाळकृष्णांना की मी ही सेवा केलेली आहे, अशी अशी माझी ट्रीटमेंट चालू आहे, तुमच्या आशीर्वादाने कृपेने मला आई होण्याचं सुख जे आहे ते मिळू द्या. आणि दररोज शक्य झालं तर बाळकृष्णांना तुमची मनोकामना, तुमची इच्छा बोलून एक तुळशीपत्र जे आहे ते आवर्जून अर्पण करा. shriswamisamarth.